मकर संक्रांती पौराणिक कथा. मकर संक्रांतीचा सण दरवर्षी चौदा ते पंधरा जानेवारी रोजी साजरा केला जातो. यावर्षी मकर संक्रांतीचा सण चौदा जानेवारी साजरा केला जाणार आहे. चला जाणून घेऊया मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या आठ पौराणिक घटना घडल्या ज्यामुळे मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. एक. गंगासागरात गंगा सापडली. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगाजी भगीरथजींच्या मागे गेली आणि कपिल मुनींच्या आश्रमातून जात असताना तिला सागरात भेटली. महाराज भगीरथ यांनी या दिवशी आपल्या पूर्वजांसाठी तर्पण केले होते, म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी गंगासागरात जत्रेचे आयोजन केले जाते. राजा भगीरथ यांनी गंगाजल, अक्षत आणि तीळ यांच्या सहाय्याने आपल्या पितरांचे श्राद्ध केले होते. तेव्हापासून आजतागायत माघ मकरसंक्रांत स्नान व मकरसंक्रांत श्राद्ध तर्पण ही परंपरा प्रचलित आहे. राजा भगीरथाच्या पूर्वजांना पवित्र गंगेच्या पाण्याच्या स्पर्शानेच स्वर्ग प्राप्त झाला होता. वरदान देताना कपिलमुनी म्हणाले होते, मातू गंगा प्रत्येक व्यक्तीचे तीन वेळा पाप दूर करेल आणि भक्तांच्या सात पिढ्यांना मुक्ती आणि मोक्ष देईल. गंगाजलाला स्पर्श करणे, पिणे, आंघोळ करणे आणि पाहणे या सर्व गोष्टींचे पुण्य प्राप्त होते. कथेनुसार एकदा राजा सागरने अश्वमेध यज्ञ केला आणि जग जिंकण्यासाठी आपला घोडा सोडला. कपिलमुनींच्या आश्रमात कपिल मुनींच्या आश्रमात तो घोडा इंद्रदेवाने बांधला. जेव्हा सागर राजाचे साठ हजार पुत्र युद्धासाठी कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचले तेव्हा कपिल मुनींनी त्या सर्वांना शाप देऊन सर्वांचा नाश केला. राजा सागरचा नातू राजकुमार अंशुमन कपिल मुनींच्या आश्रमात गेला आणि आपल्या बंदिवानांना वाचवण्याचा मार्ग मागितला. तेव्हा कपिल मुनींनी सांगितले की त्यांच्या उद्धारासाठी गंगाजीला पृथ्वीवर आणावे लागेल. त्यानंतर राजा अंशुमानने तपश्चर्या करून आपल्या भावी पिढ्यांना हा संदेश दिला. पुढे अंशुमनचा मुलगा दिलीप याच्या पोटी भगीरथाचा जन्म झाला आणि त्याने आपल्या पूर्वजांची इच्छा पूर्ण केली. दोन. श्री हरी विष्णूने राक्षसांचा वध केला होता. या दिवशी भगवान विष्णूंनी राक्षसांचा वध करून युद्धाचा अंत घोषित केला होता. त्याने मंदार पर्वतात सर्व राक्षसांची डोकी पुरली. त्यामुळे हा दिवस वाईट आणि नकारात्मकता दूर करण्याचा दिवस मानला जातो. तीन. सूर्यवंशी राजे सूर्याची पूजा करतात. रामायण काळापासून भारतीय संस्कृतीत दररोज सूर्याची पूजा प्रचलित आहे. रामकथेत मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी रोजच्या सूर्यपूजेचा उल्लेख आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची विशेष पूजा केली जाते.
चार. सूर्याचे सातवे किरण. सूर्याचे सातवे किरण भारतातील आध्यात्मिक प्रगतीला प्रेरणा देणारे आहेत. सातव्या किरणांचा प्रभाव भारतात गंगा आणि जमुना यांच्यामध्ये दीर्घकाळ टिकतो. या भौगोलिक स्थितीमुळे माघमेळा म्हणजेच मकर संक्रांती किंवा पूर्ण कुंभ आणि अर्धकुंभ हे विशेष सण हरिद्वार आणि प्रयागमध्ये आयोजित केले जातात. पाच. भीष्म पितामह. महाभारत काळात भीष्म पितामह आपले शरीर सोडण्यापूर्वी सूर्य उगवण्याची वाट पाहत होते. याचे कारण असे की उत्तरायणात शरीर सोडणारे आत्मे एकतर काही काळासाठी स्वर्गलोकात जातात किंवा पुनर्जन्माच्या चक्रातून मुक्त होतात. त्यांचे श्राद्ध संस्कारही सूर्याच्या उत्तरायण संचलनात झाले. त्यामुळे आजपर्यंत पितरांना प्रसन्न करण्यासाठी तीळ आणि जलतर्पण अर्पण करण्याची प्रथा मकर संक्रांतीनिमित्त प्रचलित आहे. सहा. सूर्य आपल्या मुलाच्या घरी जातो. शनी. हिंदू धर्मशास्त्रानुसार या दिवशी सूर्य आपल्या मुलाच्या घरी एक महिन्यासाठी जातो, कारण शनी मकर राशीचा स्वामी आहे. कथेनुसार सूर्यदेवाने शनी आणि त्याची आई छाया यांना स्वतःपासून वेगळे केले होते. त्यामुळे शनीच्या कोपामुळे त्यांना कुष्ठरोग झाला. त्यानंतर सूर्यदेवाचा दुसरा पुत्र यमराज याने हा आजार बरा केला. रोग बरा झाल्यावर सूर्यदेव रागावले आणि त्यांनी घरातील कुंभ जाळला. पण नंतर यमराजाच्या समजुतीने ते शनिदेवाच्या घरी गेले तेव्हा त्यांनी पाहिले की सर्व काही जळाले आहे, फक्त काळे तीळ जसेच्या तसे ठेवले आहेत. वडिलांना पाहून शनिदेवाने त्याच काळ्या तिळाने त्यांचे स्वागत केले. यावर खुश होऊन सूर्याने त्याला दुसरे घर मकर भेट दिले. यानंतर सूर्यदेवाने शनिदेवाला सांगितले की जेव्हा तो मकर राशीत आपल्या नवीन घरात येईल तेव्हा त्याचे घर पुन्हा धन आणि धान्यांनी भरले जाईल. तसेच जो कोणी मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ आणि गुळाने माझी पूजा करेल त्याचे सर्व संकट दूर होतील. सात. यशोदाजींनी उपवास केला होता. असे म्हणतात की माता यशोदाजींनी सूर्योदय होत असताना श्रीकृष्णासाठी उपवास केला होता आणि तो दिवस मकर संक्रांती होता. तेव्हापासून मकर संक्रांतीचा उपवास करण्याची प्रथा सुरू झाली. आठ. जेव्हा सूर्यदेवतांचा दिवस सुरू करतो तेव्हा उत्तरायण होते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य दक्षिणायनपासून उत्तरायणात जाऊ लागतो. या दिवसापासून देवांचा सहामासिक दिवस सुरू होतो, जो आषाढ महिन्यापर्यंत चालतो. सूर्याच्या उत्तरायणानंतर ब्रह्ममुहूर्तावर देवांच्या उपासनेचा शुभ काळ सुरू होतो. या कालावधीला परा अपरा विद्या प्राप्तीचा काळ म्हणतात. यालाच साधनेचा सिद्धिकाल असेही म्हणतात. या काळात देवाचा अभिषेक, घर बांधणे, यज्ञ इत्यादी पवित्र कर्मे केली जातात. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर उपवास करून योग्य व्यक्तींना दान करावे.
सूर्यसंस्कृतीत मकर संक्रांतीचा सण हा ब्रह्मा, विष्णू, महेश, गणेश, आद्यशक्ती आणि सूर्य यांच्या उपासनेचा आणि शरीराला, मनाला आणि आत्म्याला शक्ती देणारा पवित्र व्रत आहे. संत आणि ऋषींच्या मते त्याच्या प्रभावामुळे जीवाचा आत्मा शुद्ध होतो, संकल्प शक्ती वाढते, ज्ञानाचे तंतू विकसित होतात. मकर संक्रांती हा सण आहे जो या चेतनेचा विकास करतो. विष्णू धर्मसूत्रात म्हटले आहे की पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि आत्म सुधारणा आणि सर्वांगीण कल्याणासाठी तिळाचे सहा उपयोग पुण्यकारक आणि फलदायी आहेत. तिळाच्या पाण्याने स्नान करणे, तिळाचे दान करणे, तिळापासून बनवलेले अन्न, तिळाचा नैवेद्य, बियाणे पाण्यात टाकणे, तिळाची पेस्ट लावणे.